तर हाय गुड इव्हनिंग मित्रांनो, कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? तर आत्ता वाजल्यात बघा संध्याकाळच्या साडेपाच. तर चला काय चाललंय आमच्या मॅडमचं बघूया घरी. अय अरे काय चाललंय तुझं?
लसूण सोलते.
लसूण कशाला?
हम्म भाजीला.
भाजीला लसूण सोलते होय.
हम्म वांग बटाट.
काय बनवते भाजी आज? वांगा बटाटा आवडतं का?
नाही आवडत.
नाही आवडत?
आहा.
मग काय आवडतंय तुला?
मटन मासे.
शाबास, तरी वाटलंच मला. अगं पण आज सोमवार आहे.
सोमवार आहे त्यामुळेच वांग बटाटा बनवायला लागले.
असं आहे का? बर बर बर.
हा,
शाकाहार हा उत्तम आहार आहे बघ, त्यामुळे शाकाहारी खायचं असतंय.
तर दररोज तुम्ही घेत जावा शाकाहारी.
अगं मला जमत नाही ग, मला मटण मासं जरा बरं वाटतं खायला.
मला पण नाही जमत, मला बी मटन मासेच आवडते.
हम्म पण आज सोमवार आहे मित्रांनो, त्याच्यामुळे काय आज वाशाट नाही आपल्याकडं, तर शाकाहारीच खाऊ आपण. लसूण खाऊ लसूण. <laughs> बाकी चहा पाणी काय केलंय का नाही अजून?
चहा उकळतोय.
हां
स्वयंपाकाला मी लवकरच लागते, मला सवय स्वयंपाक लवकरच करून ठेवायचा.
हां
मी सहा पाच साडेपाचला स्वयंपाकाला लागते.
झालाय का चहा?
उकळतोय अजून, थांबा दोन मिनिटं.
उकळतोय का? कुठे आहे बघू. हां उकळतोय उकळतोय पातेल्यात. तर बघा झाला असला तर द्या चहा,
देतो ना देतो.
द्या द्या. कोण आलंय रे गेटमध्ये? आवाज येतोय.
छुमछुम पैंजणाचा आवाज येतोय बाचा.
कोण बाळा आलेत काय? चला चला, कुठे गेलता तुम्ही?
दुकानला.
दुकानला गेलता का? बघू काय आणलंय तुम्ही.
बिस्किट आणि अ, साबण.
अरे वा वा वा, बिस्किट आणि साबण आणलाय का? चहाबर बिस्किट खायचंय काय तुला?
हा.
बर, तुझी शाळा सुटली नाही का आताच?
हा.
तू काय आणलं बाळा श्रावू? पॉपकॉर्न आणलेत का?
तिने आणलं.
हो का पॉपकॉर्न आणलाय. हम्म. ए झाला का नाही का चहा?
झालाय झालाय.
मग द्या झाला असला तर.
जरा सोमू तुला पण चहा जरा.
तर या मित्रांनो चहा प्यायला, मला परत तिथं चहा प्यायला आवडतो. तर हे बघा चहा मस्तपैकी आपला कोरा करकरीत चहा आहे बघा. दुधाचा चहा नाही आपल्याकडं, कोरा चहा असतो आपल्याकडं. आणि आपल्याला लहानपणापासून चहा आवडतो बघा. तुम्हाला खोटं वाटत मित्रांनो, एवढा तांब्या आहे का एवढा चहा प्यायचो मी लहानपणी.
इतका.
हा पण काय होतं, पहिले जरा घरी गुरं होते ना, त्याच्यामुळे दूध असायचं.
हम्म.
मग अर्धा तांब्या दूध घ्यायचो आणि अर्धा तांब्या चहा घ्यायचो, असा मिळून तांब्याभर चहा प्यायचो मी लहानपणी. आता जरा कमी केलाय. आणि परत ते चहा प्यायची सवय का लागली तर आमचं वडील पण परत तिथं चहा पित होतं, वारलं ते, आणि त्यांच्यामुळे मला पण सवय लागली परत तिथं चहा प्यायची.
सौम्याला कोपरा धरून बसती. सौम्या खाणार आहे का कोण बिस्किट तुझं? वय ग मग
नाही.
सौम्या बसली बघा फुलपात्रात चहा खात.
ए तू पिती का नाही बाळा चहा? हा पुडा फोडून द्यायचा का तुला ते?
झालं चहा.
झाला की. तर चला बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.
काय म्हणलीस राहू?
Bye bye.
नीट पुडा काढून बोल ना. काय?
Bye bye.
हा.
Bye bye.